पार्टी के हित में जो भी करना है वो सब किया जाता है चुनाव आयोग की तरफ से. हम अर्जी करते हैं, हमारा डेलीगेशन जाता है, हाँ, चुनाव आयोग हमें ज्ञान देता है. जो सवाल हमने विधानसभा महाराष्ट्र हरियाणा के बारे में आपसे पूछे हैं, उस बारे में आप हमको कोई जवाब नहीं देते. हम कुछ जवाब मांगते हैं तो आप कानून बदला देते हैं. राहुल गांधी जी ने कुछ सवाल पूछे हैं महाराष्ट्र के चुनाव के बारे में, लेकिन आपके पास जवाब नहीं है. बोलिए.
राऊत साहेब, काय तयारी आहे मेळाव्याची? काय कोणते नेते येणार आहेत? कारण आता असं कळतं आहे की शरद पवार, हर्षवर्धन सपकाळ, आनंदराज आंबेडकर ही मंडळी मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत.
बघा, सगळ्यांचं स्वागत आहे, पण एक लक्षात घ्या, या मेळाव्याची तयारी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे हे दोनच पक्ष करतायत. बाकी सगळ्यांना खुलं निमंत्रण आहे आणि त्या खुल्या निमंत्रणानुसार जे येतील तर त्यांचं आम्ही स्वागतच करू. गेल्या 4 दिवसापासून शिवसेनेचं आमचे सहकारी, मनसेचे प्रमुख लोक हे सगळे त्या तयारीसाठी मैदानात आहेत की हा मेळावा यशस्वी व्हावा, लोकांची कोणती गैरसोय होऊ नये. खास करून लोकांचं आकर्षण जे आहे महाराष्ट्रातल्या ते उद्धव आणि राज ठाकरे हे एकत्र एका मंचावर येतील आणि महाराष्ट्राला एक संदेश देतील. हा एक आनंदाचा असा एक क्षण सगळ्यांसाठी आहे असं वातावरण आहे. त्याच्यामुळे आता इतर लोक जर त्यांना हा क्षण पाहायचा असेल तर त्यांनी यायला पाहिजे. महाराष्ट्राच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये बराच काळानंतर लोकांना असं वाटतंय की एक नवीन पाडवा, नवीन दसरा असा तऱ्हेने उगवणार असेल आणि लोकांची ती भूमिका असेल स्वागताची, तर जास्तीत जास्त लोकांनी, सर्व पक्षातल्या मराठी लोकांनी आणि नेत्यांनी उपस्थित राहावं असं आमचं खुलं आवाहन आम्ही केलेलं आहे. आणि त्यासाठी माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या सहीची निमंत्रण पत्रिका ही सर्वत्र गेलेली आहे.
दीपक पवार जे आहेत, शालेय अभ्यास कृती समिती समन्वय अध्यक्ष, त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा विजय उत्सव माना करावा इतका मोठा हा आपला विजय नाही आहे. त्याचबरोबर नरेंद्र जाधव समितीला देखील आमचा विरोध आहे, त्यांच्याऐवजी दुसरं कोणतं त्या ठिकाणी असावं, कारण की ते संघाच्या जवळचे आहेत किंवा ते खासदार आहेत किंवा त्यांना दुसऱ्या गोष्टींचा अभ्यास आहे, बालशास्त्राचा त्यांना अभ्यास नाही.
बघा, हे
त्यांनी विरोध केला ते तुम्हाला देखील कन्व्हिन्स करायला येणार आहे.
वारंवार आम्ही सुद्धा बोललोय, नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ आहेत, ते रिझर्व्ह बँकेत होते, ते फायनान्स कमिशनला होते, ते संसदेमध्ये भारतीय जनता पक्षानं नियुक्त केलेले सदस्य होते राज्यसभेत. त्यांचा संघ परिवाराशी संबंध आहे. त्यांना राज्यात देशाचं उपराष्ट्रपती व्हायचं होतं आणि संघ त्यांच्यासाठी प्रयत्न करत होता त्यांचं नाव यावं म्हणून. अशा व्यक्तीला पुन्हा एकदा जेव्हा एका महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या समितीच्या अध्यक्षपदी नेमलं जातं तेव्हा लोकांच्या मनात संशय हा येणारच, तो आमच्या मनात आहे. अर्थात या समितीच्या अध्यक्षपदी नरेंद्र जाधव आले किंवा भैयाजी जोशी आले किंवा दत्तात्रय होसबोले आले, हां, तरी महाराष्ट्र या समितीचा कोणताही अहवाल स्वीकारणार नाही, आम्ही उलथवून लावू, हे rajthackeray यांनी सांगितलेलं आहे आणि uddhavthackeray यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी चिंता करण्याची गरज नाही. महाराष्ट्रानं आपली ताकद दाखवलेली आहे आणि यापुढे अशा प्रश्नावर, हिंदी सक्तीच्या प्रश्नावर किंवा मराठीवरील अन्यायाच्या प्रश्नावरती आम्ही आमची ताकद दाखवू.
नाही, पण राऊतसाहेब, असं मानावं का की 5 जुलै हा महाराष्ट्राच्या वाटचालीतला एक अत्यंत महत्त्वाचा दिवस असून प्रत्येक वर्षी 5 जुलै हा मराठी एकीकरण दिवस किंवा मराठी विजयोत्सव म्हणून दोन्ही पक्ष, मग शिवसेना युबीटी असेल किंवा मनसे असेल, दोन भावांच्या एकजुटीचाही दिवस म्हणून 5 जुलै कडे यापुढे बघितलं जाईल?
असं कोणी जाहीर केलंय का?
नाही, ही परंपरा सुरू होईल का? तुम्ही म्हणताय पाडवा आणि दसरा, कारण दोन्हीचे वेगवेगळे.
नाही, आता आधी 5 जुलैला एकत्रित कार्यक्रम होऊ द्या, त्या कार्यक्रमाचा आपण आनंद घ्या, आस्वाद घ्या आणि त्यानंतर आम्ही पुढची पावलं काय आहेत ते आम्ही पाहू ना महाराष्ट्राच्या हितासाठी. पण दोन्हीही ठाकरे बंधूंनी ठरवलेलं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसावरील जो अन्याय सुरू आहे त्या विरोधामध्ये लढण्यासाठी आपण एकत्र राहायला पाहिजे, नाहीतर या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाचे लचके तोडले जातील. ही माननीय uddhavthackeray आणि माननीय rajthackeray यांची परखड भूमिका आहे आणि आम्ही सगळे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते त्या भूमिकेला बांधील आहोत.
नाही, पण राऊतसाहेब, कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा काय असेल? कारण आता कार्यक्रम अवघ्या काही तासांवर आलेला आहे. कोण भाषण करणार आहे, कोणाचं म्हणजे प्रोटोकॉल काय आहे, कोणाचं भाषण आधी होणार आहे, समारोपाचं भाषण कोणाचं होणार आहे, असं सगळं काही ठरलं आहे का?
काही गरज नाही सगळं सांगण्याची. यात प्रोटोकॉल कसला आला?
नाही, म्हणजे क्रम काय आहे?
काय कशा करता पाहिजे क्रम तुम्हाला? आणि क्रम लावून तुम्ही काय लोकांना सांगणार आहात? व्यासपीठावरती कमीत कमी गर्दी असावी, व्यासपीठावरती जे मुख्य आकर्षण आहे माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हेच असावं आणि लोकांनी तुफान गर्दी करावी आणि विजय जल्लोष साजरा करावा, याच्या पलीकडे कोणताही प्रोटोकॉल नाही.
सर, आज तुम्ही एक ट्विट केलेलं आहे, आज तुम्ही एक ट्विट केलंय, ट्विट केलेलं आहे
राऊतसाहेब, भाजप नेते वारंवार असं म्हणता आहेत की दोन भाऊ एकत्र आल्याने काही तसं विशेष फरक पडणार नाही. काल नारायण राणेंनी तेच म्हटलेलं आहे की ठाकरे बंधू एकत्र आले तरी काही फार फरक पडणार नाही, 20+0 हेच त्यांचं समीकरण आहे.
बघा, नारायण राण्यांनी काय बोलावं आणि काय नाही बोलावं ही त्यांची अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यांच्या बोलण्याकडे महाराष्ट्र फार गांभीर्यानं पाहत नाही. ज्या व्यक्तीनं 2-3 वेळा पक्ष बदललेला आहे, जी व्यक्ती स्वतःचा पक्ष चालवू शकली नाही, जी व्यक्ती काँग्रेसमध्ये गेली त्या काँग्रेस पक्षाला शिव्या घातल्या, भाजपात गेले तिथेही त्यांचं नीट जमत नाही सुरुवातीच्या काळापासून, शिवसेनेमध्येही त्यांनी शेवटी शेवटी गोंधळ घातला. अशा व्यक्तींवरती तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र फार गांभीर्याने घेतो का यांना? अजिबात घेत नाही. हे सगळे भाजपात गेलेला प्रत्येक मराठी माणूस हा महाराष्ट्राचा शत्रू आहे. त्यांना मराठी माणूस महाराष्ट्र ह्याच्यावर प्रवचनं झोडण्याचा कोणालाही अधिकार नाही. नारायण राणे यांनी सुद्धा भाजपात जाऊन कोकणातल्या मराठी माणसाचं नुकसानच केलेलं आहे. सगळे गुलाम नसतात नारायण राणे तुमच्यासारखे, आणि सगळे आपली चामडी वाचवायला पक्ष बदलत नाहीत. काही स्वाभिमानी लोक आजही आहेत, ती राहतील शेवटपर्यंत, म्हणून हा महाराष्ट्र टिकेल. तुम्ही आहात म्हणून महाराष्ट्र नाही आणि भाजपा आहे म्हणून महाराष्ट्र नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही तुमचा जरा वयाचं भान राखा. तुम्ही कोट वगैरे घालता, टाय वगैरे लावता म्हणून तुमचं लोक ऐकत नाहीत. भविष्यात कळेल कोण काय आहे ते.
आज तुम्ही एक ट्विट केलेलं आहे, त्या ट्विटमधून भाजपमध्ये नाशिकमधले काही पदाधिकारी जे भाजपमध्ये जाणार आहे त्या संदर्भात ट्विट केलेलं आहे,
सर, आपने एक ट्वीट किया है बीजेपी को लेकर, वॉशिंग मशीन को लेकर सर. सर, हिंदी में सर, प्लीज सर.
नाही, गंमत आहे
यामध्ये गुन्हे दाखल होतील.
राऊतसाहेब, असं का होतंय की पहिले बडगुजर, नंतर विलास शिंदे आणि आता आठवडाही झाला नाही ज्यांच्या नेमणुकीला असे मामा राजवाडे हे भाजपमध्ये जात आहेत.
<laughs> एक नाही, हीच तर गंमत आहे भारतीय जनता पक्षाची.
काय नाशिकमध्ये हे काय घडतंय?
भारतीय जनता पक्षाची गंमतच आहे. भारतीय जनता पक्ष उद्या दाऊद इब्राहिमला सुद्धा घेऊ शकतो त्यांच्या पक्षामध्ये अशा पद्धतीनं. एक तुम्हाला मी क्रम सांगतो. 4 दिवसापूर्वी भारतीय पोलिसांनी नाशिकच्या आमच्या लोकांवरती एक गुन्हा दाखल केला. सुनील बागुल, मामा राजवाडे आणि इतर काही पदाधिकारी. गुन्हा का? नाशिकमधली एक व्यक्ती समाज माध्यमावर शिवसेना नेत्यांची बदनामी करते, त्यांच्याविषयी काही खोट्या नाट्या बातम्या देऊन ती ब्लॅकमेल करते.
हा, त्या बदनामीच्या बदल्यात काही आर्थिक मागण्या करते, संपत्तीची मागणी करते. हे वारंवार झाल्यामुळे शिवसैनिकांनी जाऊन त्याच्या घरात घुसून त्याला धक्काबुक्की केली असं म्हणतात. हे भारतीय जनता पक्षानं सुद्धा केलं आहे त्यांच्या नेत्यांच्या बाबतीत, इतर पक्षाने सुद्धा केलेलं आहे. हे नवीन नाही असं प्रकरण की बदनामी होते समाज माध्यमावरती म्हणून त्याच्या घरात जाऊन त्याला जाब विचारा. हा काही 307 वगैरे असे जे गुन्हे आहेत त्यातला गुन्हा नाही आहे हा. विनयभंग 307, हा खुनाचा प्रयत्न, खून. पोलिसांनी ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांवर गिरीश महाजन यांच्या सांगण्यावरून अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे लावले. हा, अत्यंत गंभीर स्वरूपाचे खुनाचा प्रयत्न, रॉबरी, अमुक तमुक. आता गंमत अशी आहे की हे सगळे लोक अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात गेले आणि 4 दिवस पोलिसांचा ससेमिरा टाळण्यासाठी फरार झाले. म्हणजे भाजपच्या भाषेत तिकडे गुन्हेगार फरार झाले. पोलिसांनी यासाठी प्रयत्न करत राहिले की यांना अँटिसिपेटरी जामीन मिळू नये, म्हणजे अटकपूर्व जामीन मिळू नये. आता हे फरार गुन्हेगार त्यांच्या भाजपच्या भाषेमध्ये, आमच्या भाषेत नाही, हे सगळे फरार गुन्हेगार आज 10 वाजता मी असं ऐकलंय की भाजपात गिरीश महाजन यांच्या उपस्थित सामील होत आहेत. पोलिसांना मिळत नाहीत, पण मंत्र्याकडे येऊन हे गुन्हेगार जे वॉन्टेड आहेत म्हणतात हे सामील. ही भारतीय जनता पक्षाची गंमत आहे. बडगुजर यांच्या बाबतीत तेच झालं, गुन्हा दाखल केला, त्यांच्यावर दबाव आणले गेले, त्यांच्या कुटुंबावर मोका लावतो सांगितलं, त्यांच्यावर सलीम कुत्ता प्रकरणाचा ठपका होता, ते भाजपमध्ये. हे 4 ज्यांच्यावरती आरोप आहेत अशा प्रकारचे गंभीर, जे फरारी आहेत, हे सगळे लोक आज भाजपात सामील होते. तुम्ही हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे आम्हाला विचारण्यापेक्षा, की अशा प्रकारे सत्तेचा वापर, पोलिसांचा वापर. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, आता तुम्ही काय कारवाई करणार आहात? हे भंपक पोलीस अधिकारी हा युनिफॉर्मचा अपमान करतायत, आता तुम्ही त्यांना काय काल आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी ह्या लोकांवरती खोटे गुन्हे दाखल झाले म्हणून 100च्या वर लोक नाशिकच्या आयुक्तांना भेटले, लक्षात घ्या. आणि आज हे फरारी सगळे लोक जे आहेत फरार, हे भाजपात सामील होत आहेत. या मंत्र्याच्या बंगल्यावर हा सोहळा होतोय. devendrafadnaviसांना नैतिकतेची थोडी जरी चाड असेल ना, त्या मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे.
आहे का हिंमत? अशा पद्धतीने एक दिवस पहलगावमधले जे अतिरेकी आहेत 4, जे सापडत नाहीये, 26 जणांची हत्या केली, त्यातले अनेक आमच्या महाराष्ट्रातले आहेत, हे 5-6 अतिरेकी सुद्धा महाराष्ट्रामध्ये येतील, वर्षा बंगल्यावर जातील आणि भाजपमध्ये प्रवेश घेतील, आपल्याला कळणार नाही कुठे गेले, सापडत नाहीत, भाजपमध्ये गेले. ही भाजपचं कॅरेक्टर आहे. तुम्ही आम्हाला काय प्रश्न विचारताय हे कसे गेले म्हणून, हे कसे घेतले गुन्हेगार तुमच्या दृष्टीनं, हा प्रश्न विचारा. सीमा हिरे भाजपच्या आमदार, त्यांनी काल विधानसभेत एक प्रश्न विचारला, अभ्यास करा त्याचा. भाजपमध्ये कोणाकोणाला प्रवेश आहे? भाजपमध्ये आता चारित्र्यवान माणसांना प्रवेश नाही. तुम्ही बलात्कार, विनयभंग, भ्रष्टाचार, घोटाळे, चोऱ्या, दरोडे हे गुन्हे असलेलं सर्टिफिकेट घेऊन या, मगच तुम्हाला भाजपमध्ये प्रवेश मिळेल, असं त्याने बहुतेक आचारसंहिता केलेली दिसते. अर्थात ठीक आहे, भाजपची डी गँग झालेली आहे, म्हणजे डरपोक लोकांना घेण्याची गँग, सगळे डरपोक हे डी गँग ते झालेली आहे. इथे डी गँग म्हणजे दाऊदची आणि केंद्रामध्ये डी म्हणजे डरपोक लोकांची. ही डी गँगमध्ये सगळे गेले, त्यांना त्यांचं जे काय पुढलं आयुष्य आहे हे लखलाभ ठरवून. बोला.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपने जो ट्वीट किया है, बीजेपी की वॉशिंग मशीन का बात किया है, सर, क्या पूरा ये मामला है?
बात ऐसी है, महाराष्ट्र में एक बहुत ही इंटरेस्टिंग घटना हुई है पॉलिटिक्स में. नासिक में हमारे कुछ प्रमुख पदाधिकारी हैं, उनके ऊपर एक झूठा आपराधिक मामला दर्ज किया. मामला क्या है, कोई एक व्यक्ति सोशल मीडिया पर हमेशा शिवसेना की और हमारे नेताओं की बदनामी कर रहा और उसके बदले में वो पैसे की मांग करता है, ब्लैकमेल कर रहा है. हमारे लोग गए और उनसे पूछा कि आप ये क्यों कर रहे हो, ये बंद करो. तो उसने माफ़ी मांग ली उस बात. और जब ये वापस चले गए तो बीजेपी के एक नेता ने उस व्यक्ति को कहा कि आप इस तरह से जाकर एफआईआर करो कि आपके ऊपर हमला किया, आपको धमकी दी. उसने, पुलिस कमिश्नर ने उसकी एफआईआर ले ली झूठी. उसके बाद हमारे लोग एब्सकॉन्डिंग हो गए, क्योंकि उनको अरेस्ट के लिए पुलिस आए और एंटीसिपेटरी बेल के लिए चले गए कोर्ट में नासिक के, और 4 दिन से वो लोग फरार है, एब्सकॉन्डिंग है. पुलिस उनको ढूंढ रही है, हम भी ढूंढ रहे हैं. आज पता चला ये सब गुनेगार भाजपा जिसे कहते हैं और एब्सकॉन्डिंग बीजेपी में प्रवेश कर रहे हैं एक मंत्री के उपस्थिति में. ये बीजेपी का कैरेक्टर है. हा? कल तक जिसे आप गुनेगार कहते थे, पुलिस उनके पीछे पड़ी थी, वो एब्सकॉन्डिंग है, पुलिस को नहीं मिल रहे हैं और आज मंत्री के बंगले पर प्रवेश हो रहा है. इसी तरह से पहलगांव में जो <coughs> गुनेगार है, अपराधी है, टेररिस्ट है, जिसने हमारे 26 माता बहनों का सिंदूर उजाड़ा है, वो 5-6 लोग भी एक दिन महाराष्ट्र में आएंगे और devendrafadnavis के शासकीय निवास स्थान में बीजेपी में प्रवेश लेंगे, किसी को पता नहीं चलेगा. आप तक मिले नहीं है, इसलिए मुझे डर है कि ये लोग बीजेपी में जाएंगे और अपने आप को एकदम वॉशिंग मशीन में डालकर साफ सुथरे हो जाएंगे.
सर, दिशा मामले में जिस तरीके से, सर, सर, क्लीन चिट मिला aadityathackeray को जिस तरीके से।
अरे छोड़ो. हाँ, तो आप माफी मांगनी चाहिए devendrafadnavis. दिशा सालियन मामले में पुलिस का अगर क्लीन चिट का रिपोर्ट आया है, जो आत्महत्या ही है, तो ये नारायण राणे का बेटा जो है ना, वो इतना इतना है, देखो मुझे नाम नहीं उसका मालूम, एकदम उसको टिल्लिया बोलते हैं, हाँ, वो मंत्री है, वो है devendrafadnavis है, और भी उनके बीजेपी के लोग हैं, eknathshinde है. ये लोगों ने शिवसेना से और aadityathackeray से माफी मांगनी चाहिए. एक युवा हमारे नेता को आपने जिस प्रकार से घेर लिया, बदनाम किया, लेकिन हम हटे नहीं, तो आप माफी मांगो, थोड़ी भी नैतिकता आप में है तो.
राऊतसाहेब, हाच मराठीत प्रश्न आहे की दिशा सालियन मृत्यू प्रकरणात नवं ट्विस्ट आलेला आहे आणि mahayuti सरकारने जी SIT स्थापन केली होती त्यांनी कोर्टात असा अहवाल सादर केला आहे की घातपात नसून हा अपघाती मृत्यू आहे.
हे पोलीस तर आमचे नाहीत, ही SIT आमचे नाहीत, आपणच ती स्थापन केली होती. aadityathackeray हे शिवसेनेचे युवा नेते आहेत, मंत्री म्हणून, नेते म्हणून उत्तम काम करतात. त्यांचं नेतृत्व खच्ची करण्यासाठी या सगळं षडयंत्र रचलं गेलं, त्यांना बदनाम करण्यात आलं. शेवटी सत्य समोर येत आहे आपल्याच माध्यमातून. आता काय करणार? सगळ्यात आधी devendrafadnavis यांनी माफी मागायला पाहिजे. त्यानंतर तो कोणते नारायण राणेंचा एक मुलगा आहे बघा, मंत्री, एवढा आहे बघा तो, तो काहीतरी बडबडत असतो नेपाळ्यासारखा, त्याने माफी मागायला पाहिजे नाक घासून. त्याने नाक घासून माफी मागायला पाहिजे. ज्या ज्या कोणी आरोप केलेत आणि बदनामी केली, प्रत्येकानं नैतिकतेच्या मुद्द्यावर माफी मागणं गरजेचं आहे. तुम्ही एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करता, बदनाम करता आणि त्यासाठी सत्ता आणि यंत्रणेचा गैरवापर करता. पण लक्षात ठेवा, डाव उलटला जाईल केव्हा तरी तुमच्यावरच. तुम्हाला सुद्धा ह्याच्यातूनच जावं लागेल आणि तेव्हा आम्ही पाहू.